ज्ञानोबाराय म्हणतात ना, काय सांगू तो ते बाई, काय सांगू तो ते, काय सांगू तो ते बाई, काय सांगू तो ते, काय काय सांगू तो ते बाई, काय सांगू तो ते, काय काय सांगू तो ते बाई, काय सांगू तो ते, काय सांगू तो ते बाई, काय सांगू तो ते, काय सांगू तो ते बाई, काय सांगू तो ते, काय सांगू तो ते बाई, काय सांगू तो ते, काय सांगू तो ते बाई, काय सांग. जात होते यमुने पानिया, वाटत भेतला सावला. जात होते यमुने पानिया, वाटत भेतला सावला. जात होते यमुने पानिया, वाटत भेतला सावला. दोयवल टोपी मुलपुचांची खांद्यावली कांबला. काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते. पुढे काय झालं? तेने केली माझी तवाली, मग मी तिथून पलाली. तिने केली माझी तवाली, मग मी तिथून पलाली. तिने केली माझी तवाली, मग मी तिथून पलाली. पलता पलता गतलून पल्ली दोयची गागल पुतली. काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते. माझे गुलगे पुतले, मग मी ललत बतले. माझे गुलगे पुतले, मग मी ललत बतले. तिकडून आले शालन पाणी, मला पोटाशी दलिले. काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते,
काय सांगत होते.
काय झालं? पोटाशी दलोनी माझे समाधान केले. मला पोटाशी दलोनी माझे समाधान केले. मला पोटाशी धरून माझे समाधान केले. निवलतीच्या कृपे सुख ज्ञानदेवाला दिले. काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई. अरे देखतून बायको पाहिल्यापेक्षा काय सांगत होते मला, काय सांगत होते चांगले. हा खोले पॅटर्न आहे. <laughs> ते म्हणजे ती गोकुळ सोडून चालली. असा थांबा. परमात्मा म्हटले काळजी करू नका, तुम्ही इथंच थांबा सगळे, मी तिला आणतो. अरे तू कसं आणणार तिला? योग मायेने भगवंतानं तिला ताण लावली. तिनं सांगितलं नवऱ्याला, कासऱ्यावरा पाणी घेऊन या. त्याला पाण्याला पाठवलं, ओरिजिनल नवऱ्याला झारी घेऊन. या बाबांनी तिच्या नवऱ्याचं रूपही घेतलं, झारी घेतली, बैलगाडीतही गेला, तिला पाणी पाजलं आणि बैलाची कासरी हातात धरली, निघाली गाडी. तो ओरिजिनल म्हणे घोंगरता आपल्याच बैलांची ऐकू येत आहे, बायको कोण घेऊन चालला आपली? तो अर्धवट झारी घेऊन आला.
रोडवर पाहिलं, ओ थांबा, ओ भैया भैया रे, ओ भैया भैया गाडी वाला गाडी वाला, ओ गाडी वाला, धीरे आकरे धीरे से गाडी आकरे, गाडी तेरी रंगी बेरंगी, बैल तेरे गुलजार, हाकने वाला शैला छबीला, बैठने वाला लाल, ओ, ओ भैया भैया, ओ मोरे भैया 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 गाडी वाला गाडी वाला, ओ गाडी वाला गाडी धीरे आकरे. अरे थांब ना बाबा, कसली गाडी थांबते हो आता? एकदा सुटल्यावर कुठं थांबते का एक पर्यंत ती? अरे आपली थांबत नाही तर त्याची काय? त्याच्या विचारात आपली थांबत नाही, सहज आहे. मी ठरवून आलो होतो महाराज साडेबाराला आपलं सगळं आवरून निघू, सात ते नऊ कीर्तन आहे.